नमस्कार द्राक्षबाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar Tasgaon Yash Agro Lab पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठीचा जो संवाद आहे त्या संवादात सगळ्यांचं स्वागत करतो. बागायतदार बंधूंनो, आपण युरोपियन कंट्रीसाठी एक वर्ष संवाद साधण्याचा प्रयत्न केला. मला आशा आहे की नक्की आपल्याला त्याचा फायदा झाला असेल. थोडा तरी एखादा स्प्रे वाचला किंवा एखादा स्प्रे आपल्याला मिळाला तरीसुद्धा आपण जो संवाद साधतो त्याचा सार्थक झाला असं मी मानेन. बागायतदार बंधूंनो, शेवटच्या टप्प्यात आपल्या बागा येत आहेत. युरोपियन कंट्रीसाठी आपला माल चालू होतोय. जर आपण कलरचं औषध दिलं, साखर येण्यासाठी जर औषध मारलं तर कलर येण्याची शक्यता असते. अशा वेळी जर बागेला आपण फक्त शुगर आणण्यासाठी एकरी 1 लिटर लस्टर एकदा किंवा दोनदा दिलं तरीसुद्धा आपल्याला फक्त कलर, फक्त साखर चांगली वाढेल, कलर मात्र अजिबात येणार नाही आहे. बागायतदार बंधूंनो, जर उद्या माल काढायचा आहे आणि आज जर आपण लस्टर बागेला फवारलं तरीसुद्धा चालतं, त्याचा कोणताही रेसिड्यू राहत नाही आहे एक. आणि शुगर आपल्याला फडकं लावून ठेवा, त्याला खून करून ठेवा, 2 पॉईंट ब्रिक्स नक्की वाढलेले आपल्याला दिसेल. बागायतदार बंधूंनो, आपला जो संवाद आहे तो माझी विनंती आहे की जास्तीत जास्त बागायतदारांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. आपण सगळ्या पिकांच्यावर चर्चा साधतोय, टोमॅटो असेल, मिरची असेल, ह्याच्यावर सुद्धा आपण बोलतोय. बागायतदार बंधूंनो, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत आपण कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादनासाठी जी चळवळ आहे ते पोहोचवण्यासाठी मदत करा. धन्यवाद.